ओम् निःस्पृहाय नमः. ओम् निःस्पृहाय नमः. परमपूज्य गुरुदेवांचं एक नाव आहे निस्पृह. निस्पृह म्हणजे त्याला स्पृहा नाही आणि स्पृहा म्हणजे इच्छा, कामना, आकांक्षा. निस्पृह गुरुदेव कामनारहित म्हणजे निष्काम, अकाम असे होते, कारण ते आत्मकाम आणि आप्तकाम असे होते. बृहदारण्यक उपनिषदामध्ये हे येतं की तोच खरा निष्काम असतो, अकाम असतो,
की जो केवळ आत्मकाम म्हणजे फक्त आत्म्याची इच्छा असणारा, आणि म्हणूनच आप्तकाम, ज्याच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, जो इच्छित स्थळी पोहोचलेला आहे. कारण आत्मा म्हणजे मी, जो सदा सर्वदा माझ्याजवळच असतो, मीच असतो तो, आणि त्यामुळे त्याची प्राप्ती नेहमीच आपल्याला झालेलीच असते. आपण आपल्या स्वतःच्या ठिकाणी नेहमीच पोहोचलेलो असतो. जे गंतव्य ठिकाण माझ्यापेक्षा दूर आहे कुठेतरी, तिथे मला जाऊन चालून वाहनाने पोहोचावं लागेल, पण मी स्वतः माझ्या ठिकाणी नेहमी पोहोचलेलो आहे. म्हणून आत्मकाम आप्तकाम असं असतं. श्रीमद भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात, विहाय कामान् यः सर्वान् पुमांश्चरति निःस्पृहः निर्ममो निरहंकारः स शांतिमधिगच्छति. विहाय कामान् यः सर्वान् पुमांश्चरति निःस्पृहः. अशा प्रकारे सगळ्या इच्छा सोडून जो जगतो, या जगामध्येच काम करत राहतो, संपूर्ण आपलं जीवन अतिशय उत्तम रीतीने तो जगतो, किंबहुना या जगाचा तोच खरा आस्वाद घेतो. पुमांश्चरति निःस्पृहः. कर्मेंद्रियांचे यमराजास्त्र म्हणतात म्हणून इथे मिथ्याचार सांगितला. आणि यश्चिंद्रियाणि मनसा नियम्य, मनाने नियंत्रण करून जो कर्मेंद्रियांनी काम करत राहतो,
ते तर साधकाची अवस्था सांगितली. पण इथं ही जी आहे ही ज्ञानाची जीवनमुक्ताची अवस्था सांगितली. जसं की आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शांतिमाप्नोति न कामकामी. ज्याप्रमाणे नद्या समुद्रामध्ये आल्या तरी तो खूप उचंबळून जात नाही आणि नाही आल्या उन्हाळ्यामध्ये त्यांचं पाणी आटून तरी तो खिन्न होत नाही, तो आहे तसाच राहतो. तर त्याप्रमाणे भौतिक विषयांच्या इच्छा या आत्मज्ञानी जो आहे तर त्याच्या आत्मस्थितीला ढवळून टाकत नाहीत, त्याच्यामध्ये उलथापालथ होत नाही, त्या जणू काही त्याच बनून जातात. जसं की नद्या आपलं नामरूप पाण्याचे गुणधर्म सोडून देऊन समुद्रच बनतात, त्याप्रमाणे सगळ्या विषयवस्तूंच्या इच्छा आपलं स्वतःचं वेगळंपण नामरूप सोडून आत्मतत्वच बनून जातात याच्यामध्ये. आणि हे ज्ञानामुळे घडतं की मीच सर्व काही आहे आणि सर्व काही माझ्यातच आहे. तैत्तिरीय उपनिषदामध्ये ब्रह्मानंद वल्लीमध्ये मंत्र आहे, सत्यम ज्ञानमनंतम ब्रह्म यो वेद निहितं गुहायां परमे व्योमन सोऽश्नुते सर्वान् कामान् सह ब्रह्मणा विपश्चितेति. तर ब्रह्मणा विपश्चिता सर्वान कामान आपनुते. तो जो आहे तर त्याला सगळ्या इच्छा त्याच्या सायमल्टेनियसली म्हणजे युगपत एकाच वेळी पूर्ण होतात. हे कसं संभवतं? सर्वसाधारणपणे आपण अनेक जरी इच्छांचा भडीमार असला तरी त्यातली जी बळकट जी इच्छा असेल, जबरदस्त तीव्र इच्छा, तर तिच्यासाठी खटपट लटपट करून, वणवण करून, दगदग करून ती इच्छा पूर्ण करतो आणि मग नंतर पुन्हा दुसरी घेतो आणखीन करायला, कारण या इच्छित वस्तूमधलं स्वारस्य लवकरच जातं, त्यातला नवेपणा जातो, त्याच्याबद्दल काय आता विशेष वाटत नाही, मग आपण दुसरी इच्छा पूर्ण करायला घेतो. असं पण आपण एकामागून एक इच्छा पूर्ण करतो आपल्या, त्यातून क्वचितच कुठल्या कुठल्या होतात, बाकी तर नाही होत.
आणि म्हणून आपल्या मनामध्ये कायम असंतुष्टी, असंतोष, असमाधान, अतृप्ती, अपूर्णता अशी कायम राहते. पण हे जे ज्ञानी आहेत तर त्यांनी सांगितलं की एकाच वेळी सगळ्या इच्छा कशा पूर्ण होतात, तर ते याचप्रमाणे जसं की गीतेच्या दुसऱ्या अध्यायातल्या या शेवटच्या मोठ्या श्लोकात आपूर्यमाणमचल प्रतिष्ठमितामध्ये सांगितलं तसं की तो स्वतःच आत्मतत्वाच्या दृष्टीने ते इच्छित वस्तू, इच्छा ही क्रिया आणि इच्छिणारा इच्छुक जो आहे तो स्वतः बनतो. ही त्रिपुटीच नष्ट झाल्यामुळे संपूर्ण जगत मीच आहे आणि मी सर्व व्यापी आत्मतत्वाच्या सूक्ष्म अशा आत्मतत्वाच्या रूपाने सगळीकडेच आहे. तर त्यामुळे आणखीन मला काही प्राप्त व्हायचं नाही.
जे जे प्राप्तव्य आहे ते अगोदरच मला मिळालेलं आहे, जे जे गंतव्य आहे त्या ते ठिकाणी मी आधीच पोचलेलं आहे, असं त्यांना समजून येतं त्या जीवनमुक्तांना. म्हणून त्यांना कुठल्या इच्छा असं इच्छेने मारलं गेल्यामुळे अकामहतः अकामहतः असा शब्द येतो सारखा तैत्तिरीय उपनिषदात. तर तो इच्छेने पिटाळल्यामुळे, मारल्यामुळे त्यांना जन्म घ्यावा लागत नाही किंवा तो काही कामही त्याच्यामुळे करत नाही. तो फक्त स्वतःचा जो आनंद आहे तो सगळ्यांना देण्यासाठी आणि आत्मभावाने सगळ्यांची सेवा करण्यासाठी. बुडती हे जन न पहावे डोळा, येतो कळवळा म्हणून या, अशा भावनेतून तो जगाची सेवा, जगाच्या कल्याणासाठी, हितासाठी त्यांचं काम करत राहतो, काही मिळवण्यासाठी म्हणून नाही. We work for happiness and they work from happiness. ओम निःस्पृहाय नमः. योगवासिष्ठामध्ये सांगितल्याप्रमाणे हे मन जे शुद्ध चैतन्य रूप आहे ते मनच एक इच्छा करणारा बनतं, एक इच्छित वस्तू बनतं आणि इच्छा बनतं, आणि ते मनच त्या इच्छित वस्तूंची सृष्टी करून नंतर मग त्याचा उपभोग घेतो. सुख, दुःख, चिंता, क्लेश, क्रोध सगळ्या भावनासुद्धा ते स्वतः बनतं. आणि म्हणून खूप खूप सावधान राहून आपल्या सगळ्या शास्त्रांमध्ये वारंवार सांगितलेलं आहे की ह्या इच्छा सोडा. अज्ञानातून आलेल्या अहंकार प्रेरित स्वार्थी अशा ज्या इच्छा आहेत त्या सोडा आणि आपण पूर्ण स्वरूप, आनंद स्वरूप, सुखस्वरूप,
आहोत असं संतोष, तृप्ती जेव्हा आपण बाळगायला शिकू त्यावेळेला आपल्याला खरी संतुष्टी जी आहे ती मिळेल. प्रजहाति यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मनि एव आत्मना तुष्टः स्थितप्रज्ञ उच्यते. संकल्प प्रभवान कामान त्यक्त्वा सर्वान अशेषतः. जेव्हा जेव्हा आपण इच्छा करतो त्या त्यावेळी आपण आपल्या पूर्ण आत्मतत्वापासून दूर गेलेलो असतो आणि स्वतःच एक नवीन सृष्टी बनवून त्यातले ते भोगाचे विषय, ते भोग भोगणारा भोगता आणि ती भोगाची क्रिया अशी स्वतःच आपण त्या त्रिपुरच्या रूपाने व्यक्त होऊन विनाकारणच तो खेळ खेळतो. त्यासाठी जन्मही घ्यावा लागतो. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, अशा प्रबळ इच्छाच वासनांचं रूप धारण करून ते संस्कार निर्माण करतात आणि म्हणून त्या पूर्ण करण्यासाठी पुन्हा जन्म घेऊन ती ती सृष्टी निर्माण करून ते भोग संपवणं आवश्यक होतं. गुरुदेव निस्पृह होते. त्यांनी ते पूर्ण तत्व हस्तगत केल्यामुळे, त्यातच ते स्थिर असल्यामुळे त्यांनी एवढे जे प्रचंड कार्य केलेलं आहे, ग्रंथनिर्मिती केली, आश्रम निर्मिती केली, संपूर्ण हे वेदांताचं शिक्षण देणारे संस्था स्थापन केल्या, मंदिरं निर्माण केली, सगळ्या साधुसंतांना एकत्रित केलं, संघटना बळकट केली. हे संपूर्ण कार्य जरी फार मोठं दिसत असेल, ते केवळ त्या सत्य संकल्प नारायणाचं एक उपकरण म्हणून त्यांच्या मार्फत ते केलं गेलं. त्या त्या वेळेला जे जे आवश्यक होतं ते स्वतः पूर्णपणे इच्छारहित, निरीच्छ असे होते. ओम निःस्पृहाय नमः. हरि ओम.